आदल्या दिवशी संध्याकाळी हे छान असं मस्त स्टफिंग तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी किती जरी घाई गडबड असेल किंवा मुलांचा डब्बा तुम्हाला पटकन बनवायचा असेल, झटपट कणिक मळून भरपूर सारण घातलेले मस्त असे खुसखुशीत आलू पराठे आज आपण बनवणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण सारण घातल्याच्या नंतर आलू पराठा फाटू नये किंवा आलू पराठ्याचं सारण चिकट होऊ नये अशा बारीक सारीक टिप्ससोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. रेसिपी खूप साधी सोपी आणि पटकन होणारी आहे. नमस्कार, Vaishali 's kitchenमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. सर्वात अगोदर आपण आलू पराठ्यासाठी कणिक मळून घेऊ. तुम्हाला किती पराठे करायचे त्यानुसार तुम्ही कणिक घेऊ शकता. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं. एक कपासाठी मी अर्धा कप बेसन पीठ घेतलं. बेसन पिठामुळं हे पराठे छान खुसखुशीत तयार होतात आणि चव पण खूप छान लागते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि दोन चमचे तेल घालायचं. तेल हे मी रूम टेम्परेचरचं घातलं, यामुळे पराठे छान खुसखुशीत तयार होतात. तेल घातल्याच्या नंतर हाताने पिठाला असं छान मिक्स करायचं, याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही. तेल घातल्यामुळे पिठामध्ये अशा बारीक गुठळ्या तयार होतात. असं चोळून चोळून पीठ छान मिक्स करून घ्यायचं आणि या मिक्स केलेल्या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान अशी घट्टसर कणिक तयार करून घ्यायची. पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. सुरुवातीला कणकेमध्ये पाणी थोडं थोडं करून घालायचं आणि पिठाचा छान घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. थोडं थोडं पाणी घालून कणकीचा छान घट्टसर गोळा मळून घेतला. ह्या कणकीचे आपल्याला लगेच पराठे करायचे नाही. एक दहा ते बारा मिनिटासाठी मळलेली कणिक साईडला ठेवू, म्हणजे कणिक पण व्यवस्थित भिजेल आणि पराठे पण छान खुसखुशीत तयार होतील. कणिक भिजते तोपर्यंत आपण पराठ्याचं स्टफिंग तयार करून घेऊ. असे मध्यम आकाराचे तीन आलू मी कुकरला छान उकडून घेतले. हे आलू आपल्याला छान असे गाळ शिजून घ्यायचे. आलू पराठा बनवण्यासाठी आलू आपल्याला मऊ शिजून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा स्टफिंग बनवतो तर त्याचे चंक्स राहत नाहीत. स्टफिंग एकसारखं तयार होते आणि पराठा लाटल्याच्या नंतर पराठा फुटत नाही, एकसारखं सारण सर्व बाजूने साईडनं पसरतं. हे बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे. बटाटे मॅश करण्यापूर्वी हे बटाटे मी छान थंड केले, त्याच्यामुळे याच्यामध्ये चिकटपणा राहत नाही किंवा सारण चिकट तयार होत नाही. हे बटाटे आपल्याला छान हातानं किंवा असं मॅशरनं बारीक कुस्करून घ्यायचे, याच्यामध्ये चंक्स राहू द्यायचे नाही, व्यवस्थित बारीक मॅश करायचे. हे बटाटा असं मॅश करून घेणं तुम्हाला जर अवघड जात असेल तर तुम्ही खिसणीनं पण याला बारीक करून घेऊ शकता, पण खिसणीनं मॅश केलेल्या बटाट्याचं सारण थोडंसं चिकट तयार होतं. तुम्हाला ज्या पद्धतीनं बटाटा मॅश करायला सोपं वाटतं तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता. असं छान बटाटा मी मॅश करून घेतलं. थोडेसे चंक्स मला वाटले तर मी हातानं असं प्रेस करून याचे चंक्स सगळे फोडून घेतले. आता लगेचच फोडणी तयार करून घेऊ. कढई गरम झाली की दोन चमचे तेल घालायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. अर्धा चमचा मोहरी घालायची, मोहरी छान फुलू द्यायची. एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या छान खलबत्त्यात ठेचून घातल्या, खूप जास्त बारीक करायची गरज नाही. दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पानं घातले. एक दहा पंधरा सेकंद ही फोडणी छान आपल्याला परतून घ्यायची. आता यामध्ये तीन ते चार मी अशा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
मिरच्याला छान रंग येईपर्यंत हे अशा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं. आता यामध्ये एक मोठा कांदा असा बारीक चिरून घालायचा. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत, सोनेरी होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. कांदा घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हाय पण करू शकता, त्यामुळे कांदा पटकन परतला जाईल. तर असं अधूनमधून हलवत आपल्याला कांदा छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा गरम मसाला घातला, एक चमचा आमचूर पावडर घातलं. आमचूर पावडरमुळं या पराठ्याची चव दुप्पटच होते, त्यामुळे हे पावडर आवर्जून वापरायचं. त्यासोबतच तुम्ही चाट मसाला पण इथे वापरू शकता. घातलेलं सर्व साहित्य आपल्याला असं एखाद मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मसाले छान परतून घ्यायचे. मॅश केलेला बटाटा या फोडणीमध्ये आपल्याला घालून घ्यायचा. एखाद दोन मिनटं हे बटाटा आपल्याला असंच परतून घ्यायचं. सर्व मसाले या बटाट्यामध्ये छान मिक्स झाले पाहिजे. आता इथे आपण सुरुवातीला मीठ घातलं नाही. आता बटाटा छान मिक्स केल्याच्या नंतर याच्या शेवटी मीठ घालायचं. असं केल्यामुळे बटाटा पटकन असं ओलसर होत नाही किंवा चिकट होत नाही. हे मॅश केलेलं बटाटा या मसाल्यामध्ये छान असं मिक्स झालंय. आता सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं. पुन्हा एखाद मिनटं असं छान मिक्स करायचं, म्हणजे मीठ हे सर्व बटाट्याला लागलं पाहिजे. एखाद दोन मिनटं हे स्टफिंग असं छान परतून घेतलं. आता गॅस बंद करायचं, याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. नंतर याचे पराठे तयार करून घ्यायचे. गरमागरम जर पराठे तयार केले तर हे पराठे फुटू शकतात. थोडंसं थंड करून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला पराठे तयार करून घ्यायचे. स्टफिंग थोडं थंड होतं तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. पीठ जर घट्ट असेल तर तुम्ही पाणी लावून मळू शकता किंवा सैलसर असेल तर थोडंसं पीठ लावून याला व्यवस्थित मळून घ्यायचं. पिठाचा गोळा मऊ तयार करायचा. स्टफिंग पण छान थंड झालं. आता इथे पहा तुम्ही, एका डब्यामध्ये मी हे स्टफिंग भरून ठेवलं. तर आदल्या दिवशी संध्याकाळी असं जर स्टफिंग करून ठेवलं तर सकाळी किती घाई गडबड असेल तर हे पटकन होणारे आलूचे पराठे तुम्ही बनवून देऊ शकता. आपण रोज जशी चपाती बनवतो तेवढा कणकेचा गोळा घ्यायचा आणि त्यापेक्षा मोठा सारणाचा गोळा घ्यायचा. या आलू पराठ्यामध्ये सारण जर भरपूर असेल तर आलू पराठा खाल्ला म्हणून वाटेल, सारण जर कमी भरलं तर आलू पराठ्याची चव येणार नाही. सुरुवातीला हा कणकेचा गोळा असा पिठामध्ये छान घोळून घ्यायचा. याची छान आपल्याला वाटी तयार करून घ्यायची किंवा तुम्हाला वाटी जमत नसेल तर तुम्ही लाटून घेतलं तरी पण चालेल. असं दोन्ही हाताच्या अंगठ्यानं आत दाब देत अशी छान वाटी तयार केली. या वाटीमध्ये थोडंसं पीठ घालायचं, म्हणजे सारण या कणकेच्या पिठाला चिटकत नाही. असं सारणाचा गोळा या वाटीमध्ये ठेवायचा. एका बोटानं सारण आतमध्ये दाबत जसे आपण पुरणाची पोळी सील करतो त्याच पद्धतीनं हे पण आपल्याला सील करून घ्यायचं आणि जे जास्तीचं पीठ वरती आलेलं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आणि छान बंद करून घ्यायचं. पोळपाटावरती असाच गोळा ठेवून आपल्याला हातानं असं प्रेस करून घ्यायचं. सर्व सारण सर्व साईडनं असं पसरून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पीठ टाकायचं, तुम्हाला लागेल तसं तुम्ही पीठ लावू शकता. आणि अलगद हाताने हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा. सुरुवातीला आपल्याला कडा लाटून घ्यायच्या, त्यामुळे पराठा एकसारखा तयार होतो. आणि जिथे जिथे थोडा जाड वाटत असेल त्यानंतर तिथे तिथे लाटून घ्यायचा.
हा पराठा आपल्याला एकसारखा छान लाटून घ्यायचा. पराठा आपण अलगद हाताने लाटल्यामुळे तो फाटत देखील नाही. आपण सारण भरपूर भरलेलं आहे तर खूप जास्तही पातळ करायचं नाही. आता तुम्ही इथे पाहू शकता छान असा पराठा मी लाटून घेतला. तर हा लाटलेला पराठा आता आपण छान तव्यावरती शेकून घेऊ. पहिलाच पराठा घालतो त्यामुळे सुरुवातीला तेल, तूप, बटर तुम्ही काही लावू शकता, पण तवा छान गरम असायला हवा. तर मीडियम आचवरती तवा छान गरम करून घेतला, नंतर पराठा घालायचा. तवा जर पराठ्यासाठी व्यवस्थित गरम नसेल तर पहिला पराठा हा तव्याला चिटकतो. आता सर्व कडांना थोडंसं तूप सोडायचं. बटर आवडत असेल तर बटर पण तुम्ही इथे लावू शकता. आणि या पराठ्याला असे हलकेसे बबल यायला लागले तोपर्यंत आपल्याला पलटायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे बबल यायला लागले. आता हा पराठा आपल्याला पलटून घ्यायचा. पलटून घेतल्यावर आता दुसऱ्या साईडने छान असं तूप लावून याला छान दोन्ही साईडनं खालीवर करत व्यवस्थित शेकून घ्यायचं, भाजून घ्यायचं. अधूनमधून पलटून छान असा खरपूस पराठा भाजून घ्यायचा. तर रंग पण छान आलाय, पराठा पण छान फुलला. तर हा पराठा मी आता काढून घेते. तर खूप सोप्या पद्धतीत घरच्या साहित्यात तयार होते आणि सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही आलूचे पराठे नक्की एकदा ट्राय करून बघा. असे छान ऑथेंटिक स्टाईल पराठे आपले तयार करून झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा अशाच नवनवीन रेसिपी.